नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
हिंगोली जिल्ह्यातील अवैध धंदे तात्काळ बंद करा, हिंगोली विधानसभा आमदार तानाजीराव मुटकुळे यांचा इशारा. 8 दिवसाचा अल्टिमेटम, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा. हिंगोली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर अवैध व्यवसाय सुरू असून यामुळे सर्वसामान्य नागरिक त्रस्त झाले आहेत. शेती माफिया, मटका या अवैध व्यवसायाने उच्छाद मांडला असून त्यातून कायद्याचे उल्लंघन होत आहे. या प्रकाराला सर्वसामान्य नागरिक कंटाळले आहे. जिल्ह्यातील अवैध व्यवसाय बंद करून सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी यावेळी करण्यात आली. हिंगोली जिल्ह्यातील अवैध व्यवसाय बंद करण्यासाठी भाजपने प्रशासनाला 8 दिवसाचा अल्टिमेटम दिला आहे. या मुदतीत अवैध व्यवसाय बंद न झाल्यास तीव्र लढा उभारण्याचा इशारा गुरुवारी एका निवेदनामध्ये देण्यात आला आहे. या संदर्भात भाजपचे पदाधिकारी शिवाजी मुटकुळे, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, रतनजी पाटील, सुनीता मुळे, कृष्णा रहाटिया, शशिकांत वडकुते, पवन उपाध्याय, वंदना गायकवाड, रजनीश पुरोहित यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी आज निवासी उपजिल्हाधिकारी अभिमन्यू बोदवड, अधीक्षक श्रीकांत कोकाटे यांची भेट घेऊन मागण्याचे निवेदन सादर केले आहे. हिंगोली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर अवैध व्यवसाय सुरू असून यामुळे सर्वसामान्य नागरिक त्रस्त झाले आहेत. रेती माफिया, मटका या अवैध व्यवसायाने उच्छाद मांडला असून त्यातून कायद्याचे उल्लंघन होत आहे. या प्रकाराला सर्वसामान्य नागरिक कंटाळले आहेत. जिल्ह्यातील अवैध व्यवसाय बंद करून सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी पोलीस अधीक्षक कोकाटे यांनी अवैध व्यवसायावर कारवाई सुरूच आहे, त्यानंतरही कुठे अवैध व्यवसाय सुरू दिसून आल्यास त्याची तातडीने पोलिसांना माहिती द्यावी, त्यावर निश्चित कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले. तर निवासी उपजिल्हाधिकारी बोदवड यांनी या संदर्भात संबंधित विभागांना माहिती देऊन कारवाईचे आश्वासन दिले आहे. यावेळी बोलताना शिवाजी मुटकुळे म्हणाले की जिल्ह्यात अवैध व्यवसाय मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. पुढील 8 दिवसात अवैध व्यवसायावर कारवाई करून संपूर्ण व्यवसाय बंद करावे, अन्यथा भाजपच्या वतीने तीव्र आंदोलन केले जाणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पांडुरंग कराळेसह चंद्रकांत कराळे. पाहत रहा SM star Marathi, सदैव आपल्या हक्कासाठी.
आज या हिंगोली शहरामध्ये जी नंबर 2ची कामं चालू आहेत, ते मग मटका असेल, गुटखा असेल, रेती असेल, अनेक व्यवसाय या हिंगोली शहरामध्ये अनेक दिवसापासून चालू आहेत. माननीय कलेक्टर साहेब यांना विनंती करण्यासाठी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, आमचे नेते आदरणीय आमदार तानाजीराव मुटकुळे साहेबांच्या आदेशाने आम्ही हे निवेदन आज आदरणीय कलेक्टर साहेब यांना दिलंय. या शहरामध्ये, हिंगोली शहरामध्ये नेहमी हे शांततेचं शहर आहे आणि शांतता नेहमी नांदावी या अनुषंगाने आम्ही आज हे निवेदन दिलेलं आहे. कृपया आमची विनंती आहे, सन्माननीय शासनाला विनंती आहे की ही लवकरात लवकर ही धंदे, सर्व अवैध धंदे ही बंद झाली पाहिजेत. अनेक वेळा आम्ही निवेदनं दिली, उपोषणं केली, पण ही धंदे काही बंद होत नाही. पण आता ही अशी वेळ आलेली आहे, आज आम्ही साहेबांना बोललो, आमच्या परीनं बोललो, लवकरात लवकर ही धंदे बंद नाही झाली यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या हिंगोली शहरामध्ये करणार.
आज माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे, ज्यामध्ये मटका असेल, वाळू असेल, गुटखा असेल, असे अनेक नंबर 2चे धंदे आज आपल्या शहरामध्ये चालू आहेत. खरं तर हे शहर अतिशय शांतिप्रिय असलेलं आमचं शहर आणि या शहराला या अवैध धंद्यामुळं कुठेतरी गाळबोट लागत आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही कलेक्टर महोदय असतील, SP साहेब असतील यांना या ठिकाणी निवेदन दिलं आणि येत्या 7 ते 8 दिवसामध्ये हे अवैध धंदे जर बंद नाही झाले तर या धंद्याच्या विरोधात भारतीय जनता पार्टी जिल्ह्याच्या वतीनं मोठा आम्ही लढा उभा करू आणि आम्हाला खात्री आहे निश्चितच कलेक्टर साहेब, SP साहेब या धंद्याला आळा घालतील अशी त्यांच्याकडून आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी आम्ही या धंद्याच्या विरोधात या ठिकाणी निदर्शनं व्यक्त करतो.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.